झालेल्या चुका मान्य करून संघर्षाला सुरुवात. सुरक्षित, आधुनिक आणि संपन्न सातारा जिल्ह्यासाठी. सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात महत्त्वाच्या ठरणाऱ्या आणि राजकारणाची दिशा अशी ओळख असलेल्या रामराजे नाईक निंबाळकर यांचं व्हॉट्सॲपवर टाकलेलं स्टेटस सध्या राजकीय वर्तुळात चर्चेत आलंय. लोकसभा आणि विधानसभेला महत्त्वाची भूमिका बजावल्यानंतर एकोणतीस वर्षानंतर फलटणमध्ये अपयश हाती आलेल्या रामराजे निंबाळकरांची आता भूमिका काय, कोणत्या पक्षात ते जाऊ शकतात, कोणत्या पक्षातून त्यांचं राजकारण नव्याने सुरू करू शकतात, या स्टेटसचा नेमका अर्थ काय, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीत रामराजे नाईक निंबाळकर यांनी भाजपच्या उमेदवाराचा प्रचार केला नव्हता. निंबाळकर कुटुंबानं उघडपणे धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रचार केला होता. परिणामी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला. याचं कारण म्हणजे माढा सोलापूर या भागात रामराजे नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटलांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यात यंदा राजकारणाने घेतलेली वळण आणि अँटी इन्कम्बन्सी या सगळ्याचा देखील बऱ्यापैकी परिणाम झाल्याने भाजप उमेदवाराचा या ठिकाणी पराभव झाला. रामराजे निंबाळकरांच्या या भूमिकेमुळे त्यांना पक्षातून दूर करा अशी मागणी कार्यकर्त्यांनी दादांकडे केल्याची माहिती समजते. विधानसभेला मात्र वेगळं घडल्याचं पाहायला मिळालं. नेमकं झालं काय तर आता बघा, फलटण विधानसभा मतदारसंघ हा दोन हजार नऊ पासून राखीव असून तेव्हापासून रामराजे नाईक निंबाळकर यांचे समर्थक म्हणजेच दीपक चव्हाण यांनी सलग तीन वेळा विजय मिळवत आमदार झालेत. लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीत असा फटका पक्षाला बसू नये, पक्षाची एक जागा कमी होऊ नये याची काळजी घेत निंबाळकर गटात असणाऱ्या दीपक चव्हाण यांना फोनवरून अजितदादा पवारांनी उमेदवारी जाहीर केली होती. तरीही त्यांनी ऐनवेळी शरद पवार यांना साथ द्यायचा निर्णय घेतला. त्यानंतर आता महायुतीने अजित पवारांसाठी सोडलेल्या मतदारसंघात अजितदादांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे विश्वासू असलेल्या सचिन कांबळे पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. मूळचे भाजपचे सचिन कांबळे हातात घड्याळ बांधून महायुतीचे उमेदवार म्हणून दीपक चव्हाणांसमोर उभे टाकले. त्यामुळे दोन राष्ट्रवादींमधली लढत फलटणमध्ये झाली, तशी दोन निंबाळकरांमधीलही लढत होती. लोकसभेला झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आणि रामराजे नाईक निंबाळकर गटातील चव्हाण यांचा पराभव करण्यासाठी माजी खासदार राहिलेले रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी जंग जंग पछाडलं आणि गेली तीस वर्ष फलटण तालुक्यावर विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांची एक हाती सत्ता होती. मात्र या विधानसभा निवडणुकीत या सत्तेला माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुरुंग लावला. त्यांना छेद देत त्यांचे कट्टर समर्थक सचिन पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आणलं. फलटण विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे म्हणजेच महायुतीचे उमेदवार सचिन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे दीपक चव्हाण यांचा सतरा हजार सेहेचाळीस मतांनी पराभव करत दणदणीत विजय मिळवला आहे.
फलटण तालुक्यात एकोणतीस वर्षांनी राजे गटाच्या हातून विधानसभेची सत्ता गेली. हाच धक्का निंबाळकरांना बसल्याचं बोललं जात आहे. या निकालानंतर रामराजे नाईक निंबाळकरांनी आतापर्यंत आपली प्रतिक्रिया दिली नव्हती. मात्र त्यांच्या या स्टेटसमधून ती नेमकं काय सूचित करू इच्छितात हा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात विचारला जातोय आणि याबद्दलच सध्या चर्चा मोठ्या प्रमाणात राजकीय वर्तुळात सुरू आहे. निकाल लागल्यानंतर सगळ्या घडामोडीपासून रामराजे नाईक निंबाळकर हे लांब होते. पराभव झाल्यानंतर रामराजेंनी पहिल्यांदाच स्टेटसच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त केल्याने रामराजे यांची नेमकी राजकीय भूमिका काय असणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात फूट पडल्यानंतर अजित पवारांना साथ देणं पसंत त्यांनी केलं. मात्र लोकसभेला महायुतीच्या विरोधात त्यांनी प्रचार केला. आता नेमकी त्यांची भूमिका काय हे स्पष्ट होत नव्हतं. विधानसभेला देखील दीपक चव्हाण यांचं नाव अजित पवारांकडून घोषित करून घेण्यात आलं, तरीही चव्हाण यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. यावरही त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली नाही. आता दीपक चव्हाण यांचा पराभव झाल्यानंतर स्टेटसच्या माध्यमातून त्यांनी आपलं मत व्यक्त केल्यानंतर आता शरद पवार गटात ते जातील की अजित पवारांना साथ देणं पसंत करतील की काही वेगळाच मार्ग अवलंबतील, या सगळ्या चर्चा झाल्यात. पण या सगळ्या गोष्टींवरती तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.